Public Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. वहिनी काय येईना लवकर म्हणून म्हणलं काढून घ्या, ते कवर येत बसत. आमची मम्मी सध्या आज सकाळ सकाळी टाइमपास करत बसली. काय आंघोळ करायला सोडून बसली पिऊ सोबत खेळत.
टाइमपास नाही करत.
हा मम्मी, आंघोळ करायला सोबत बसले पिऊ सोबत खेळत.
माझी पिऊ आहे ती. माझी पिऊ आहे, पिऊ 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 पिऊ.
पिवडे.
नमस्कार तुमच्या सगळ्यांना. मी आलेले आहे मुंबईवरून.
हा.
तर मला काय तिथे व्हिडिओ काढता नाही आली, त्याच्यामुळे काय आम्ही व्हिडिओ नाही काढू शकलो. तर आज मी म्हणजे मी काल सकाळी आलेले आहे, बरोबर की नाही?
काल सकाळी आले आणि सगळ्यांच्या भोवती कल्ला केला. उठा रे उठा.
कल्ला केला म्हणजे उठवलं त्यांना, आपल्या आपल्या कामाला लागा असं माझं म्हणणं आहे.
सगळे उठले, फक्त मी नाही उठलो.
हा, आता नाही उठला आता.
मग तुम्ही नवसात झाले का?
Don is don.
हा ना.
डॉन is don बघितलं का?
डॉन तर यांना किती पण उठवलं तरी भाऊजींनी.
नाही, मला बिचारा कोणी टाकून ठेवला होता? मला आदित्याने मस्त असं बिचारा टाकून ठेवला होता.
मला वाटलं आलेलं झोपून, पण आल्या आल्या सगळ्याला बोलायला लागली.
आल्या आल्या मी कधी झोपत नसते, कारण की आल्यावर मला आवडत नाही झोपणं. तर मी काय केलं, आजूबाजू सगळे कपडे माझे सगळे काढून घेतले, काय काय तिकडून आणलं, काय काय नाही
कुठे?
आम्हाला शॉपिंग आणली.
आणलं. यांनी व्हिडिओ नाही काढला, ह्या पोरींनी माझा व्हिडिओ नाही काढला, तिच्यात माझी काही चुकी नाहीये, तुम्हाला सगळ्यांना सांगून ठेवते, बरोबर की नाही?
काय हालता माहितीये का मम्मी?
सकाळी आम्ही पण आंघोळी नव्हत्या केल्या.
हा, आणि यांनी आंघोळ नव्हते केलं, तर मग मी म्हटलं तरी
आंघोळ आंघोळ नव्हत्या केलं म्हणजे तू 5 वाजता 5 वाजता आंघोळ.
हा, मग मी म्हटलं काय झालं, तर तरी पण व्हिडिओ घ्यायचा ना, तर नाही घेतला यांनी, तर माझा काय दोष नाही याच्यामध्ये, तर मी काय करू शकणार नाहीये.
Okay
दोष.
मम्मी, तुमचा काहीच दोष नाहीये.
okay.
हा, तुम्हाला सगळ्यांना सांगते, कारण की मला पण खूप सारी आवड आहे का मी कुठे गेले तिथं व्हिडिओ काढायची, इथे गेले मी तिथं काढायची, पण मला काही त्याच्यातलं समजत नाहीये कसं व्हिडिओ काढा,
ऍक्शन बघा.
अरे बाबा.
काय करा. त्याच्यामुळे ह्यांनी काही व्हिडिओ नाही काढला. मी सांगितलं होतं यांना आपण असं व्हिडिओ काढूया बाई.
हा.
आणि मी काय काय शॉपिंग केली तुम्हाला दाखवणार आहे, पण ते आता नाही दाखवणार मी.
आमच्या दोघींच्या पैकी एखाद्याच्या व्हिडिओ दाखवणार आहे
यांच्या व्हिडिओ मध्ये.
आणि मी कुणाला काय आणलं काय नाही आणलं, बरोबर की नाही गुरु?
तुम्हाला.
या दोघींनाच आणलं असं, मला तर काय नसं आणलं.
बघा किती आता तुम्हाला आणलंय.
नाही, सगळ्यात भारी तर गिफ्ट मी आदित्यला आणलेलं आहे. कोणाला पाहिजे असेल तर माझ्या
तुझ्या रेसिपी चॅनल नाही बघू शकत.
तिथं नाही बघू शकणार तुम्ही.
या दोघींपैकी कोणत्या चॅनलला व्हिडिओ पडेल.
काय आणलंय?
मी काही आदित्यला गिफ्ट नाही आणलं विनाकारण, कशाला मी तुम्हाला खोटं बोलू त्याच्यासाठी.
तेच ना.
आशीर्वाद मम्मींचा लय मोठा गिफ्ट आहे तुम्हाला.
मग तुम्हाला कशाला पाहिजे गिफ्ट?
आम्हाला आणलंय आता.
तर ही पिल्ली, ही चिमणी माझ्याशी ते बसलेली आहे. तर गेल्या टायमाला त्याला मी हाफ चड्डे आणल्या होत्या आदित्यला, तर त्याला आवडलं नाही, तर त्याच्यामुळे मी त्याला काही आणलंच नाही.
याची बरमुडा बुरमुडा घेऊन येते. आता ते बरमुडा बुरमुडा कुठं घालतो का आम्ही?
आता घरात घालण्यासाठी आणतं का नाही माणूस, कसं भेटलं स्वस्त तर घेत असतं, पण नेक्स्ट टाइम म्हणलं आता आपल्याला काही कळत नाही त्यातलं.
ती अशी दादा कोणत्याची नाडी असते, मी अशी गळ्यात घालून फिरतो माहितीये का, अशी नाडी असते ती.
बघितलं मम्मी,
हा.
अहो मम्मी, तुमच्या गिफ्टच किंमत नाही ह्यांना, म्हणून अशी कर.
नका आणत जाऊ तुम्ही त्यांना.
तुम्हाला आहे का?
मग आम्हाला आहे.
मग
I I I नको कल्ला करू विनाकारण, लगेच भांडायला सुरुवात होते. तुम्ही आहे का? हा?
लगेच बाजू घेते बघा सुनांची.
तू पण नाही घेत का वहिनींची बाजू?
मी सोडून दिला आता घ्यायचं.
बाबा मला इथं पिऊनी नख मारलं, किती जोरात नख मारला बा या पिऊनी.
हा.
या अशी अशी करते ही पिऊ.
काय माहिती का मित्रांनो, काल मम्मी सकाळ सकाळ आली आणि भूमी वहिनीला काहीतरी डायलॉग मारला मम्मी.
लय मस्ती करते. काहीच नाही मारला डायलॉग बिलॉग.
काय मम्मी तू आली आणि झोपत होते नाही?
शांत बसा. नाही.
आता मला ध्यान नाही, भूमीनीच दरवाजा उघडला आणि मग नाही लगेच
लगेच झोपायला सर.
नाही,
झोपली नाही.
लगेच नाही झोपली, थोड्या वेळाने झोपली.
हा लगेच झोपली, लगेच झोपले ते. मग मी तिला वरडले, म्हंटल काय ग मी आले, तुला समजलं नाही का मला तू चहा नाही बनवला, काय नाही बनवलं.
तुम्हाला खरं सांगते, मला ना दरवाजा वाजले, मला स्वप्नच पडलेलं, कारण मला तुम्ही सांगितलेलं येणार आहे.
हा
तुम्हाला काय, मला पण स्वप्न पडले आणि मला फोन केला का घ्यायला, नंतर आठवलं अरे कोणीच फोन नाही केला मला.
हा ना, मला असं स्वप्न पडलं आणि मी झोपेतच.
आणि मग मी बघतच होते वाट बर का, म्हटलं आता भूमी भूमी उठली आता ओरडून, आता ही कधी येते बघते मी.
नाही नाही, रात्री विचारात करत बसलो.
पण मी फोन केलाच ऋतूला, कधी येणार आहे खाली? आली लगेच खाली, लगेच आली बर का, उठली लगेच. 7:30 वाजले तेव्हा मी पोहोचले तेव्हा. म्हणून सकाळ सकाळी त्यांनी व्हिडिओ नाही काढली, बाकी दुसरं काही नाही.
7:30 वाजले होते तेव्हापासून माझी झोप उडवली होती, कारण की मम्मीचा आवाजच लय होता.
हा
पहिलं भूमी वहिनी चालू झाली, ऋतू वहिनी.
सकाळी काय चालू होतं तुम्हाला? तुमच्या दोघांचं काय चालू होतं सकाळी?
मम्मी मला एक सांगायचे, रात्री
हे पण
हा मी पंखा बंद केला, मग मी काय करू, मला एवढं गरम होत होत.
ना, हा का,
कुशल पंखा बरं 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 लावून देतो.
ऐका ना, रात्री ना ऋतुताई ना मम्मीचा हात दाबत होत्या आणि ना मम्मी झोपेत होत्या आणि मम्मी मग त्या गलाच दाबला.
हा इतका हात दुखत होता माझा,
माझे गल्ला लय दुखत्या.
हे गला लय दुखते असे म्हटले, झोपेत होते मी ना, आणि मलाच माहिती नव्हतं मी काय काय बोलत होते.
जेवण नाही केलं, तशीच झोपले.
हा
आणि झोपलेच नव्हते मी बसमध्ये सुद्धा, एकदम छान असं बस, काय म्हणते स्लीपर बस होती, काय म्हणते त्याला,
हा स्लीपर,
हा, स्लीपरने आले.
हा झोपून आले,
वा मजा आहे मग तुला.
झोपून आले.
मम्मी टाकू का कुठ?
पण काय सांगू तुला, मला झोप नाही. हा
स्लीपर मध्ये तुला झोप नाही, तू कधी झोपते, तू तर जागीच असते.
झोपच नाही मला. मग मी घरी आल्यावर झोपले. आज पण माझी झोप नाही झाली, मी आता झोपणार आहे परत.
घरी आल्यावर तरी कुठं लगेच झोपल्या होत्या,
नाही तुझा बिचारा उचलून ठेवला.
हा आता काय नाही झोपणार मग काय.
पार रात्री झोपल्या.
गादीवर झोप ना, तिथं हाय माझ्या बेडवर झोपते.
हा बेडवर झोपून घेईन मी आता, थोड्या वेळ झोपणार आहे मी.
झोपा मम्मी.
माझ्या बेडवर म्हणजे म्हणायचं काय, तुमच्या अगोदर ते खाट मम्मींचीच होती.
हो.
पण ती गादी माझी आहे ना.
बर बाळा, तुझी तुझी मला काहीच प्रॉब्लेम नाही, सगळं तुझं आहे बस, नो प्रॉब्लेम.
मम्मी तुमची वाली गादी टाकून देते.
<laughs>
नो
नो प्रॉब्लेम.
आणि हो, मला झोपायला भेटलं आता शांतपणे, बस झालं. मला काय जास्त लागतंय.
नाही, ही झोपणार नाही आता. ही आता सगळ्यांना बोलणार आहे, अरे काम करा, मग सगळेजण काम काम
माझा फक्त हा डायलॉग आहे, याच्यानंतरचा आपण चेंज असतो.
लय चेंज असतो.
हा आहे का नाही मम्मी?
एकदा ना मम्मी झोपल्या होत्या आणि मला लई झोप येत होती, लई झोप होती. मम्मी झोपायची वाट बघत होते. मम्मी झोपल्या, मी कडी लावली आणि माझी मी पण झोपून घेतले. मम्मीच्या दाराची बाहेरून कडी लावलेली.
कोणी?
तुम्ही.
कधी?
म्हणजे तुम्ही उठल्या का दार वाजवता मग मला जाग येईल ना म्हणून.
हा. <laughs>
बघितलं मम्मी?
माझ्या दाराची कडी लाव.
मम्मी बघ एवढं अवघड आहे बघ, यांना झोपे पाहिजे तुझी दरवाजाची कडी लावत्या.
बाबो,
सत्य ती जुनी गोष्ट होती, आताच नाही ती.
त्या घरात होतो
पण तरी पण
हा.
तेव्हा.
आता दरवाजेच नाही.
त्या घरात होतं तेव्हा खूप साऱ्या आठवणी.
हा, ते घर छान होत.
<laughs> ते घर छान होतं, छान
ते घर छान होतं. यांची
हे पण छान आहे.
होतं.
रूमच तशी होती ना, खालच्या त्या कुंभकर्णासारखी झोपले उठलेच नव्हते, अशी रूम होती यांची.
हा.
हे घर तर इतकं छान आहे, काय सांगू तुम्हाला.
हे पण खूप छान आहे.
पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे.
हा, उन्हाळ्यात फक्त आता आम्हाला डबे घेऊन फिरायचे.
अंडे घेऊन
अंडे अंडे.
बघू आता काहीतरी करावा.
काय नाही, जुने आठवणी आठवण मम्मी नाही का हंडे घेऊन फिरलो होतो आपण.
खूप पाण्याचं तकलीफ काढली.
भूमी ते दोन ड्रम घेऊन.
ताई आण पाणी. 4-5 वर्ष पाणी भरलं आम्ही त्या घरात राहत होतो ना. 4-5 वर्ष पाणी भरलं, प्यायचं वापरायचं पाणी होतं तिथं, पण तेव्हा आमच्या घरी फिल्टरच घेतला नव्हता आम्ही.
हा,
आणि आम्हाला ती आवड झाली नळाच्या पाण्याची, तर आम्ही नळाचंच पाणी धरून ठेवलं. <laughs>
नळाचं पाणी भरलं असं आहे. ते लेडीज सायकल होती, मम्मीला घेईल, पण मम्मीने कधी चालवलीच नाही.
मी चालवलीच नाही, मी माझ्या वडिलांना दिली.
हा का?
वडिलांना दिल्यानंतर आहे ना,
मम्मी तुम्हाला वैताग देतात आहे ना?
जाऊ दे, मला वैताग त्याला दिल्यावर. आणि तुम्हाला सांगते, मी मुंबईला गेले तर काय त्या आद्याचे नुसते भांडणं चालू राहतात, इतके भांडणं करतो, एवढा त्रास देतो.
वा मम्मी, एवढे भांडण करते ना.
दिसतो तसं आदित्य नाहीये बरं का, तुम्हाला सांगते सगळ्यांना, खूप भांडणं करतो आमच्याशी.
हे ना आता माझ्याविषयी भडकून द्यायचे काम करतात.
हे आहे बर का, दिसते तसं तर जरा सुद्धा दिसते तसे नाहीये.
चॉकलेटी बॉय, नुसतं चॉकलेटी बॉय.
आता म्हणतो थोडासा उशीर झाला आमच्याकडून तर लगेच ओरडतो, आणि स्वतःकडून उशीर झाला तर
मग ओरडणारच म्हणजे काय, मी सांगितलंय चहा लवकर बनवायचा.
म्हणजे रोज नाही चहा.
काय करते आता. तो चॉकलेट बॉय आहे ना आमच्या घरातला, त्याच्यामुळे आम्ही शांत बसतो ना भूमी.
हा, चहा बनवत जा, चहा बनवत जा.
या दोन वहिन्या पण त्याला खूप म्हणजे प्रेम करत्या, चांगलं समजत्या.
या बाईला तर काहीच आठवत नसतं चहा बनवायचं. बनवता बनवता ते कडू चहा बनवत्या.
एक मिनिट, हे लोक मुंबईला होते ना, तर मुंबईवरून त्यांची सोसायटी चाय पावडर होती, बरोबर ना? हा, सोसायटी चहा पावडर होती.
हा हा मम्मी सांग.
तर मग ती मी काय म्हणलं कशाला वाया घालवायची, तर एक मिनिट, इथली परिवार होती तर त्याच्यामध्ये टाकली परिवार आणि सपाट अशी दोन मिक्स, तीन चहा पावडर मिक्स आहे बरं का.
म्हणे एक मिक्स केले. हा,
मग त्याच्यामुळे तो चहा चेंज झाला.
मग अशी ते बुलकांड्या लागणार नाही का आम्हाला मग?
गप बसा. तुम्हाला तशा यांना काहीतरी बळच.
आणि एक तुम्हाला सांगू का, आदित्यचं बोलणं म्हणजे सेम त्याच्या पप्पासारखंच वागणं बिगणं, बाकी काही नाही. आणि याचे पप्पा पण भेटले होते, आहे की नाही रे आदित्य? संदीप संघ फोटो आहे.
हा, भेटले होते, भेटले होते मम्मी.
हा, मुंबईला गेले तेव्हा.
आपलं सागरचं मी वर्ष श्राद्धाला गेलते ना, सागरचे मामा आहे ना ते, तर आम्ही काही बोललो नाही, बोलणार पण नाही कधी. काय बोलून करत्या, बरोबर की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
बोलते ते मम्मीशी नाही बोलते, आमच्याशी बोलते, पण वाकड्यात बोलते.
हा, पोरांशी बोलते ते, मी नाही बोलत आहे त्यांच्याशी आणि ते पण नाही बोलत माझ्याशी.
हो.
जाऊ तुम्हाला आता मला चहा, आता 10 मिनिटं झाले पण चहा अजून झाला नाही. मग
झालाय चहा.
झालाय चहा.
मग वाढून कोण देणार?
वाढून मग तुमचा व्हिडिओ चालू आहे.
मग तो होईल ना.
आणि छान अशी मी शेपूची भाजी बनवली आहे आदित्याच्या डब्याला आणि चपाती बनवली आहे मस्त, आता ती मी खाणार आहे.
अच्छा, ढेकर येणार आहे.
वा वा वा.
जाऊ, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर. आणि मम्मीची आज लय कॉमेडी झाली व्हिडिओमध्ये.
अवा इकडे बघा, इथे ही माझ्यापाशी येऊन अशी उभी राहिली आहे.
यो.
तिला शेपूची भाजी खायची पिऊला माझ्या, तर मी पण शेपूची भाजी खाणार आहे.
घ्या तिचं.
घ्या तिचं म्हणलं का तिला लय राग येतो.
घ्या.
बघा, आदित्याला चहा आला वाटीत आणि मी चहा बघा वाट्या पण आणल्या मुंबईवरून मी.
कुठे आहे मम्मी? दिसल्या?
वाटी कोण आली काय?
मम्मी थांबा, मी दाखवते केवढ्या वाट्या.
हो, चहा सांडन.
हे बघा, एवढे वाट्या आणले याच्यात अजून दोन वाट्या.
अगं बाई ग, मला सगळ्याचे व्हिडिओ काढायचे होते ना.
का पण मम्मी आता चहा बंद केला ना आता.
तर हे बघा, मी ह्या अशा वाट्या आणल्या.
ठीक आहे.
अहो, अशा वाट्या कशाला आणल्या माहितीये का? आपल्या सवासणी घालण्यासाठी. Okay, bye.
नाही तर.
<laughs> बाय.